बाजूला जवळच ठेवून घ्या. सर्व भाविकांसाठी सूचना आहे, आपल्यासमोर पूजेचं सामान मूर्ती आहे, पूजा करण्यासाठी ती सरळ करून घ्या. ज्यांनी आणि टाक आपण आठवणीने घरी घेऊन जायचंय. आता आपल्याला अभिषेक करण्यापूर्वी त्यावेळेस आपण त्याची सुरुवात ओमच्या उच्चारानेच करत असतो. दीर्घ श्वास घेणार आहात, श्वास सोडताना आपण ओमचा उच्चार करणार.
नमस्ते मॅडम, आपलं मंगळ ग्रह सेवा संस्थेतर्फे आपलं स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार. Thank you, thank you, thank you.
Madam, आपण आलात, आपण इंडस्ट्रीमध्ये आपलं खूप मोठं नाव आहे.
हो, thank you.
परत आपण मंगळ ग्रह मंदिराला आपली भेट दिली, नेमकं काय वाटलं, इथला परिसर कसा वाटला तुम्हाला?
मी पहिल्यांदाच मंगळ ग्रह मंदिर या मंदिरात आले Amalnerमध्ये. ऍक्च्युली एका छोट्याशा दुसऱ्या कामाच्या निमित्ताने इथे येणं झालं, पण इथे आल्यावर मला कळलं की खूपच वेगळ्या वेगळ्या गोष्टी या मंदिरात घडतात. पहिले तर सगळे इकडचे जो स्टाफ आहे, जो टीम आहे ती फारच सुंदर आहे. आणि त्यांचं हे एक मला फार आवडलं की त्यांनी असं प्रत्येक भाविक जो येतो त्याला खूप छान दर्जेने, खूप छान पद्धतीने ते वागवतात. कुठल्याही प्रकारचं चला चला पुढे चला असं वगैरे काही करत नाही. सो त्यांची ही सेवा मला फार आवडली. दुसरी गोष्ट, अनेक त्यांनी बऱ्याच उपक्रम सांगितले की ते चिनी माल वापरू नका, इकडे झाडं लावा वगैरे, असे खूप छान छान गोष्टी ते करतात. सो मला फारच आनंद झाला आणि खूप छान वाटलं.
इथल्या नियोजनाबद्दल तुम्ही बोललेत, बरोबर? इथला परिसर, येस येस.
हो, आम्ही इथे प्रसाद खाल्ला, महाप्रसाद अतिशय उत्तम होता. म्हणजे त्याची चव अजूनही माझ्या तोंडावर आहे आणि मी विसरणार नाही आणि मी नक्की येईन परत एकदा खायला. खूपच सुंदर, अगदी कमी दरात इतक्या छान पद्धतीचा आणि इतक्या छान क्वालिटीचा प्रसाद आम्हाला खायला मिळाला.
इथल्या भाविकांना, म्हणजे आता जे भाविक येत असतात यांना काय तुम्ही आवाहन करणार किंवा काय संदेश द्याल तुम्ही?
मी सांगेन की या, प्लीज या, इतकं सुंदर मंदिर इथे आहे. फार मला वाटतं, मला हे माहिती नव्हतं की इथे आहे, या निमित्ताने मला कळलं, पण मी नक्कीच याच्याबद्दल सगळ्यांना सांगेन आणि जितके येतील भाविक त्यांना खरंच याचा फायदाच होईल.
ठीक आहे, ठीक आहे. आपल्या Amalner परिसर वगैरे तुम्हाला कसं वाटलं?
अजून थोडंसं फिरायचं आहे, पण जितकं पाहिलं तितकं छानच आहे.
फिरायचंय. अच्छा. धन्यवाद मॅडम, आपण वेळ दिला.
Thank you, thank you, thank you.
Thank you so much.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you.